मी अर्धा तास झालोय नामस्मरणावर बोलतोय आणि तुम्ही विठोबा रखुमाई म्हणायला तयार नाही. अरे तुमचा आवाज आला पाहिजे घालून मला. सर्वांनी वर हात करा, करा वरती हात. येतो दुपटीवर हात. वर हात केले सर्वांनी. सर्वांनी विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
रखुमाई.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
टाळी टाळी.
आता मानलं तुम्हाला, एवढे वेळ बोलले तर माझा सार्थक लागलं. कारण की तुम्ही नामस्मरण करावं, हरिभक्ती करावं, याच्यासाठी हा सप्ताह आहे. फक्त पंक्ती उठवण्यासाठी, डेकोरेशन करण्यासाठी फक्त नसते बरं का. अंतःकरणाचं परिवर्तन झालं पाहिजे आपलं. अन्यथा विजय भाऊची डेकोरेशनची पद्धत आहे. दोघांच्या दोघं भाऊ त्या ठिकाणी असे खा, एकाचं नाव विजय आहे, एकाचं नाव वैभव आहे. एक विजयाने काम त्या ठिकाणी काय करतो, सार्थक लावतो. एक वैभवाने काम दाखवतो. तसे असणारे दोघं बंधू आहेत. सुंदर असं यांचं डेकोरेशन आहे, सुंदर असं लावलेलं आहे. हे सर्व तुमची मेहनत आहे. आणि तुमची मेहनत सार्थकी कधी लागेल? जेव्हा तुम्ही नामस्मरण घेताल. तुमचा उद्धार नामस्मरणाने होणार आहे. हे बाह्य साधन आहे, पण अंतरंग साधन तुमचं जे आहे ते नामस्मरण आहे. आणि ते जर तुम्ही घेतलं नाही तर मग तर त्या ठिकाणी काय, हरिविन सारा व्यर्थ भ्रम. काय तुम्ही त्या ठिकाणी इतर काही जरी केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी काय हे व्यर्थ आहे, याचा काही उपयोग होणार नाही. पण तुम्ही जर नामस्मरण केलं आणि नामस्मरण केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला भगवंताची प्राप्ती होईल. हा, असं कसं तुकाराम महाराज, काय आहे तुमच्याकडे? असं काही पुरावा आहे का तुमच्याकडे? आहे ना, पुरावा आहेत ना. अहो ते असणारा वाल्मिक ऋषी असताना तो उद्धार झाला ना त्याचा. काय केलं वाल्मिक ऋषींनी महाराज? नामस्मरणच केलं ना. अहो आपण तरी शुद्ध रामकृष्ण हरी म्हणतो, तो उलटच म्हणत होता, मरा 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 मरा.
कोयाची कीर्ती, कोयाची कीर्ती वाढली गहन केले रामा.